आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
मी रिंगणात नसलो तरी निवडणूक बिनविरोध होणार नाही, ParasLalwani यांचे स्पष्टीकरण. नमस्कार, मी आहे dadarao wagh. आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. Jamner नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजला असून या निवडणुकीत भाजपाचे संकटमोचक तथा महाराष्ट्राचे मंत्री GirishMahajan यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे ParasLalwani यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. ललवाणी रिंगणात नसतील तर Jamner शहरातील निवडणूक बिनविरोध होते की काय अशा चर्चेंना शहरात जोर धरला होता. या सर्व चर्चेंना ParasLalwani यांनी आज माध्यमांसमोर येत पूर्णविराम दिला आणि महाविकास आघाडीच्या भूमिकेबद्दल त्यांचे मत स्पष्ट केले. Jamnerच्या राजकारणात ParasLalwani यांची ओळख GirishMahajan यांचे कट्टर राजकीय विरोधक म्हणून आहे. त्यामुळे Jamner नगर परिषद असो वा विधानसभा निवडणूक, ललवाणी यांच्या सहभागावर येथील राजकीय लढतीचे स्वरूप अवलंबून असते. शहरात सध्या अशी चर्चा होती की जर ParasLalwani स्वतः रिंगणात उतरले नाही तर नगर परिषद निवडणूक बिनविरोध होऊ शकते. याबद्दल बोलताना ललवाणी यांनी स्पष्ट केले की महाविकास आघाडी एकत्र लढत असेल तर मी काम करेल, कारण भाजपा शक्तिशाली पक्ष आहे, एकत्र लढावं लागेल. ही निवडणूक बिनविरोध होणार नाही. महाविकास आघाडीने एकत्र येऊन लढल्यास भाजपचा सामना करणे शक्य होईल, असे त्यांनी ठामपणे सांगितले. ParasLalwani यांनी नगर परिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट भूमिकेवर मोठा भर दिला आहे. उमेदवारीबद्दलची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केली. ते म्हणाले की जर महाविकास आघाडीतून कोणीही निवडणूक लढवत नसेल तर ते त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी देण्यास तयार आहेत. मात्र त्यांनी यासाठी एकजुटीची अट ठेवली आहे. सर्व संघटित होऊन लढत असाल तरच, नाही तर मी लढणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. Jamnerमध्ये भाजपा अतिशय शक्तिशाली पक्ष असल्याने त्यांच्यासमोर टिकून राहण्यासाठी महाविकास आघाडीने एकत्र येणे अनिवार्य आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. स्वतःला उमेदवारीची उत्सुकता नसल्याचे सांगत ललवाणी यांनी विरोधकांची भूमिका शहरात महत्त्वाची असल्याचे नमूद केले. ते म्हणाले, शहरात विरोध असायलाच पाहिजे. महाविकास आघाडीतील शंकर राजपूत यांच्या पत्नीला किंवा विस्पुते मॅडमला कोणालाही उमेदवारी मिळाल्यास त्यांच्या विजयासाठी आपण पूर्णपणे काम करू, असे आश्वासन त्यांनी दिले. ParasLalwani यांचे स्पष्टीकरण. आता सर्व शहरवासियांना किंवा माझ्या सर्व सहकाऱ्यांना माझी हीच विनंती आहे की जर कोणालाही तिकीट मिळाले तर मी त्यांचे काम करायला तयार आहे, तयार आहे, तयार आहे.
ParasLalwani यांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे जामनेर नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या एकजुटीला बळ मिळणार असून ही निवडणूक आता रंगतदार होणार असल्याचे संकेत मिळत आहे. MJ news सोबत मी dadarao wagh. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. याविषयी असलेल्या आपल्या प्रतिक्रिया नोंदायला विसरू नका. आमचा संपर्क क्रमांक 8806260298, 9421513460. निर्भीड निडर जनतेचा आवाज.
नमस्कार. जामनेर नगरपालिकेची होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये गावांना बऱ्याच अफवांना पीक फुटला आहे, परंतु मी सर्व माझ्या पक्षाच्या लोकांना, काँग्रेस पक्षाच्या लोकांना, राष्ट्रवादीच्या लोकांना आणि शिवसेना उबाठा गट यांना सर्वांना विनंती केली आहे की जर तुम्ही कोणी लढत नसाल तर मी माझ्या घरातनं माझी उमेदवारी द्यायला तयार आहे, माझ्या वारीला मी उभं करायला तयार आहे. परंतु सर्व जर संघटित होऊन जर लढत असाल तरच, नाहीतर मी त्यांना स्पष्ट मना केलं की मी लढणार नाही. तुम्ही सर्व संघटित होत असाल आणि एक ठिकाणी येत असाल तर, नाही तर याच्या व्यतिरिक्त शंकर राजपूत यांच्या धर्मपत्नीला जरी उमेदवारी दिली तरी मी त्यांचं काम करणार आहे आणि विस्पुते मॅडमला जरी उमेदवारी मिळाली तरी त्यांचं मी काम करणार आहे. कोणीही विरोधी पार्टीला जर मी उमेदवारी दिली विरोधी पक्षात, आपल्या आपल्या पक्षात, तिन्ही पक्षात, तर मी सर्वांचं कोणाचंही काम करायला तयार आहे. परंतु कोणी जर मला म्हटलं की बुवा तुम्ही का इंटरेस्ट घेत नाही, तुम्ही का मैदानात येत नाही, तुम्ही का बाहेर येत नाही, अनेक अशा अफवा गावात सुरू आहे. मी सर्वांना हेच विनंती करतो की आपण सर्व एकजूट झालो तरच आपण त्यांच्यासमोर टिकू शकतो, कारण की आज भाजप हा अतिशय शक्तिशाली पक्ष जामनेर शहरामध्ये आहे, त्यांच्या विरोधात लढणं इतकं सोपं नाही आहे. म्हणून माझं प्रयास आहे की जर सर्वांनी मिळून मला साथ दिली आणि सर्व मिळून जर मला सहकार्य करत असतील तरच मला उमेदवारी करण्याची हौस नाही आहे. परंतु शहरात विरोध असायला पाहिजे कोणत्याही कामाला, म्हणून माझी पार्श्वभूमी अशी आहे की बा आपण उमेदवारी केली पाहिजे. आता सर्व शहरवासियांना किंवा माझ्या सर्व सहकाऱ्यांना माझी हेच विनंती आहे की जर कोणालाही तिकीट मिळालं तर मी त्यांचं काम करायला तयार आहे, तयार आहे, तयार आहे. नमस्कार.
धन्यवाद.